नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, आता ईश्वरीने मात्र आता ऑफिसमध्ये सर्व क्लायंटला खुश केलेलं असते आणि अर्णवला करोडांची डील मिळवून दिलेली असते. आता हे ऐकून मात्र घरातील सगळेजण आता ईश्वरीचं कौतुक करत असतात. आता ईश्वरीचं कौतुक केल्यानंतर मात्र सगळे इतके खुश असतात, परंतु वल्लरीचा आणि राकेशचा खूपच जळफळाट होतो. त्यांना असं वाटतं की नंतर पण इतके प्लॅन करूनसुद्धा शेवटी ईश्वरी मात्र इतकी परफेक्ट ठरते आणि त्या अर्णवच्या मनात बसते. आता मात्र त्यांना दूर करण्यासाठी आपल्याला आणखीन काहीतरी प्लॅन करावा लागेल. राकेशला असं वाटतं की झाले तरी असा प्लॅन करावा लागेल, कारण लावण्य कोणताही प्लॅन परफेक्ट करत नाही. आता आपल्यालाच काहीतरी करून ईश्वरीला एकटे गाठायचं आणि शेवटी तिला आता आपलं करूनच राहायचं असे आता तो ठरवतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण एकत्र असताना मात्र आता जे काही ठरलेलं आहे की आता जे विंटर कलेक्शन आहे तर त्याचं उद्घाटन करण्याचं मात्र आता ईश्वरीने आणि अर्णव या दोघांनी ठरवलेलं असतं. कारण आज अर्णवने लावण्याला झुगारून मात्र विंटर कलेक्शनचं उद्घाटन ईश्वरीच्या हाताने करायचं ठरवलेलं असतं. आता अर्णव हा म्हणतो की हे बघ ईशू, मी पुढे तयारीला जातो, परंतु आता मी तुला एकटीला सोडतो आणि तू लवकरात लवकर तयार होऊन तिकडे ये. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे आणि अर्णव सर तुम्ही काही काळजी करू नका, मी लवकरच येईल. लावण्याचा इतका जळफळाट झालेला असतो सर्वांच्या समोर. लावण्य आता म्हणते की हे बघ यार, अरे ईश्वरीची काय गरज आहे. आता अर्णव मात्र इतका भडकलेला असतो. अर्णवला खूपच राग येतो. अर्णव म्हणतो, लावण्य तू काय बोलतेस, आणि आज क्लायंटसमोर जर ईश्वरीने जे प्रेझेंटेशन आहे तर ते केले नसते तर मात्र आज आपले किती करोडांचं नुकसान झालं असतं. लावण्य अगं तुला काही एक मॅनर्स आहे की नाही, एक साधी गोष्ट तुला जमत नाही, मग तरीसुद्धा ईश्वरीच्या मध्ये तू आडवी काय येत असते. त्यानंतर मात्र आता लगेच लावण्याला इतका राग येतो. अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, ईश्वरी माझी बायको आहे, त्यामुळे आता बायकोच्या अगदी नात्याने आणि हक्काने मात्र ईश्वरी मात्र आता हे विंटर इनोग्रेशनचं आता उद्घाटन आहे तर ते करणार आहे. त्यामुळे आता काही झाले तरी शेवटी ईश्वरीच माझ्यासोबत असेल. तर आता सगळ्यांच्या समोर अर्णवने ईश्वरीला म्हणजे तिच्या हाताने उद्घाटन करण्याचं ठरवलेलं असतं. अविनाश मामा आणि लावण्य खूपच खुश होतात. त्यानंतर मात्र आता राकेशचा एक प्लॅन असतो. राकेश मुद्दाम आता ईश्वरीला घरात एकटीला आहे हे समजून तिच्यावर आता काहीतरी जवळ येण्याचा प्रयत्न तो करणार असतो. परंतु आता ईश्वरी तयार होत असते आणि आता अर्णव रूममध्ये येतो. अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी लवकर जात आहे आणि तू लवकर तयार होऊन घाईने मला माफ कर, मी तुझ्या पुढे जातोय, परंतु तू लवकरात लवकर इतकं छान तयार होऊ नये आणि आता आपल्याला जोडीने हे सर्व करायचे आहे. तर ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तुम्ही काही काळजी करू नका, पुढे जा आणि सर्व तयारी तुम्ही व्यवस्थित करून घ्या, तोपर्यंत मी आलेच. आता ईश्वरी छान तयार होते. राकेश मात्र आता ईश्वरी एकटी आहे या संधीचा फायदा घेणार असतो, परंतु आता ईश्वरी मात्र आकाशमुळे आता राकेशला मात्र अगदी अंधारात ठेवून ती आकाशसोबत आता ऑफिसला निघून जाते. त्यानंतर मात्र आता इकडे लावण्याने तर एक प्लॅन केलेला असतो, कारण आता ईश्वरी तर येणार नाही, परंतु त्या अगोदर मात्र आता ARच्या कॅबिनमध्ये जायचं आणि ARच्या कॅबिनमध्ये जाऊन आता त्याला ब्लॅक कॉफी पाजायची, जेणेकरून त्याला नशा चढेल आणि नशामध्ये नक्की तो काय करेल हे माहिती नाही. आता मात्र त्याने आपल्याला त्याची बायको तर बनवलं नाही, आपल्याबरोबर लग्न केले नाही, परंतु जबरदस्तीने मात्र एक रात्र आपण त्याच्याबरोबर घालू शकतो, जसे आपल्याला हवं आहे तसे आपण त्याच्याकडून करून घेऊ शकतो. एकदा आपण चान्स घ्यायलाच हवा. म्हणून लावण्या त्या कॉफीमध्ये आता नशेचं औषध म्हणजे गुंगीचं औषध मिक्स करते आणि आता अर्णवला खूपच नशा चढलेली असते. जी ब्लॅक कॉफी आहे तर ती लावण्य मात्र अर्णवला पिण्यासाठी देते. आता अर्णव ती ब्लॅक कॉफी पितो, अर्णवला मात्र आता नशा चढते. तर आता लावण्य म्हणते की आज मात्र ही कॉफी आता माझी जी आणि ARची रात्र आहे तर ती गुलाबी करून टाकेल, म्हणून ती अर्णवच्या खूपच जवळ येते. तर अर्णवला काही कळत नसतं. अर्णव लावण्याला ईश्वरी समजून तो आता मिठीमध्ये घेतो आणि आता लावण्य ही अगदी त्याचा होटांचा किस घेणार. पण इकडे मात्र आता राकेशला म्हणजे तो रूममध्येच असतो, त्याला असं वाटतं की आकाश गेल्यानंतर मी आता ईश्वरीला एकटीला आता रूममध्ये कोंडून घेऊ शकतो आणि तिच्यावर जबरदस्ती करू शकतो, जेणेकरून आता घरात कोणी नाही या संधीचा फायदा आपल्याला घेता येईल. पण त्या अगोदरच मात्र आता ईश्वरी आता आकाशसोबत ऑफिसला निघून जाते, कारण जे काही विंटर इनॉग्रेशन आहे तर ते आज होणार असतं आणि आता हे कलेक्शनचं उद्घाटन करण्यासाठी ईश्वरी छान तयार होते. आता मात्र लावण्यही आता अर्णवचा किस घेणार, तोच लगेच ईश्वरी तेथे येते आणि सनकनी आता लावण्याला बाजूला ढकलते, अर्णवला आपल्या मिठीत घेते आणि एक तिच्या कानामागे देते आणि लावण्याला धमकावून म्हणून म्हणते की हे बघ लावण्य मॅडम, एकदा मी तुम्हाला सांगितलं होतं अर्णवच्या आसपास राहायचं नाही, कारण मी त्यांच्या हक्काची बायको आहे आणि हक्काची बायको असल्या कारणाने मी तुम्हाला कोणताही चान्स नाही घेऊन देणार, कारण आता फक्त हक्क माझा आहे अर्णव सरांवर आणि बाहेरच्या जर बाईने त्यांच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर मात्र तिला अशीच कानामागे खावी लागेल आणि तिला कानामागे आता आवाज मला काढावाच लागेल, त्यामुळे हीच तुमची लायकी आहे.
मी तुम्हाला शेवटची संधी दिली होती की आता फक्त 5 चुका तुमच्या झालेल्या आहेत. शेवटची एक चूक जर तुम्ही केली आणि आज मात्र ती शेवटची चूक तुम्ही केलेली आहे, त्यामुळे मी तुम्हाला नाही सोडणार. आता कितीही झाले तरी आता अर्णव सरांसमोर हे सर्व सत्य यायला हवे, कारण तुम्ही कोणत्या थराला जाऊन पोहोचल्या, जे काही तुम्ही केलेलं आहे तर ते मात्र खूप चुकीचं केलं. आज मात्र तुम्ही अर्णव सरांच्या जवळ आलात, त्यांच्या कॉफीमध्ये काय मिक्स केलं होतं, आता हे सगळं मी अर्णव सरांना सांगणार, कारण आत्तापर्यंत जे जे काही झालेले आहे तर त्या प्रत्येक गोष्टीचा आता मी अर्णवसमोर अगदी आराखडा तयार करणार आहे. त्यामुळे आता जे काही आहे ते प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावे लागेल. आत्तापर्यंत तुम्ही खूप चुका केल्या. AR आणि माझ्यामध्ये भांडण लावण्यासाठी, आम्हाला वेगळं करण्यासाठी खूप काही प्लॅन केले आणि ते प्लॅन आता मी तुमच्यावर कसे म्हणजे उलटवते. आत्तापर्यंत मी माफ करत आले, अर्णव सरांना काही सांगितले नाही, पण आता नाही सोडणार. अर्णव आता खूपच हसत असतो. अर्णवला आता इतका ईश्वरीचा म्हणजे हेवा वाटतो, कारण आता ईश्वरीने अर्णव म्हणजे लावण्यासमोर आज मात्र बायकोच्या हक्काने आता ह्या लावण्याला झिडकारलेलं असतं आणि लावण्याची लायकी दाखवलेली असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी मात्र अर्णवला पिण्यासाठी सरबत देते, जेणेकरून आता अर्णवची जी काही आता ही नशा आहे तर ती उतरेल. आणि त्यानंतर मात्र अर्णव आणि ईश्वरी मात्र ह्या विंटर कलेक्शनचं जोडीने आता अगदी उद्घाटन करतात आणि आता त्यासाठी मात्र घरातील सगळेजण तयार असतात. परंतु आता लावण्याची मात्र अर्णव आणि ईश्वरीने यावेळेस बाहेर हकलपट्टी केलेली असते आणि आता अंजली आकाश या दोघांनी सुद्धा लावण्याला खूप काही अगदी समजावून ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम, मी तुम्हाला आणखीन एक संधी देते सुधारण्याची. जर या संधीमध्ये तुम्ही सुधारला तर मात्र सुधारला, नाहीतर तुम्हाला तुमच्या पापाची शिक्षा मिळून तुम्हाला आता जे काही पाप केलेलं आहे तर ते पापाची शिक्षा भोगावी लागेल. आता लावण्याचा इतका जळफळाट होत असतो आणि त्यात म्हणजे वल्लरी मामी. वल्लरी मामीला असं वाटतं की ही ईश्वरी आता काही कमी नाही, कारण तिने लावण्याला धडा शिकवला, मग आपण तर काय चीज आहे. आता ही वल्लरी मामी तर घाबरूनच असते. तिला असं वाटतं की जर आता ह्या ईश्वरीने आपलं सत्य बाहेर शोधून काढले तर मात्र या घरात आपल्याला राहता येणार नाही, अर्णव आपल्याला हाताला धरेल आणि घराच्या बाहेर काढेल. आता मात्र ईश्वरी म्हणते की मामी लावण्याची साथ द्यायची की या घरात राहायचं. आता मामीही खूपच घाबरते, कारण आता मामीचं खरं रूप मात्र ईश्वरीने ओळखलेलं असतं, कारण लावण्य आणि वल्लरी मामी एकत्र असे अनेक प्लॅन करत आहे आणि त्यात त्यांना राकेशची साथ आहे हे मात्र ईश्वरीला माहिती असतं. आणि आता वल्लरी मामी आता काही नाही असे बोलून आता वल्लरी लावण्याकडे रागाने पाहत असते. आता लावण्य मात्र हात जोडते, ईश्वरी मला माफ कर, मी खूप मोठी चूक केली, मी असं करायला नको होतं.
म्हणून आता लावण्य ईश्वरीची माफी मागत असते आणि अर्णव खूपच हसत असतो. आता अंजलीला सुद्धा खूप असा आनंद होतो आणि जोडीने मात्र आता ईश्वरी आणि अर्णव ह्या विंटर कलेक्शनचं उद्घाटन करतात. तेव्हा आता मित्रांनो, ईश्वरीने मात्र आता लावण्याला घराबाहेरचा रस्ता दाखवून तिला तिच्या पापाची शिक्षा देऊन मात्र शेवटी वठणीवर आणलेलं असतं. आणि आज चक्क लावण्यानं ईश्वरीची माफी मागून आता वल्लरीची साथ सोडलेली असते. आता मात्र वल्लरीसुद्धा खूप घाबरलेली असते, तिलासुद्धा खूप घाम फुटलेला असतो. परंतु तिकडे राकेशचा प्लॅन राकेशवरच उलटवलेला असतो आणि इकडे ईश्वरी मात्र अर्णवच्या सोबत आता इकडे कलेक्शनसाठी आलेली असते आणि उद्घाटनसुद्धा छान प्रकारे पार पडलेलं असतं. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरीची जोडी खूपच छान दिसत असते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.